मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त कोवाड महाविद्यालयाच्या मराठी विभागाचा अभिनव उपक्रम. बेळगावच्या वेणूध्वनी रेडिओ केंद्रावर चंदगडी बोलींवर विशेष कार्यक्रमाचं सादरीकरण. दहावीच्या अभ्यासक्रमात चंदगडी बोलीचा समावेश, बोली संवर्धनाला नवे बळ.
मराठी भाषा संवर्धन पंधरवड्यानिमित्त चंदगड तालुक्यातील कोवाड येथे कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालयाच्या मराठी विभागाच्या वतीने विविध भाषिक व सांस्कृतिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. या उपक्रमांतर्गत बेळगाव येथील वेणूध्वनी रेडिओ केंद्रावर चंदगडी बोली या विषयावर विशेष रेडिओ कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य VR Patil होते. कार्यक्रमात चंदगडी बोलीची वैशिष्ट्ये, तिचा ऐतिहासिक वारसा, दैनंदिन जीवनातील वापर तसेच या बोलीतून व्यक्त होणारी ग्रामीण संस्कृती यावर सखोल चर्चा करण्यात आली. चंदगड परिसराची ओळख ठरलेली ही बोली केवळ संवादाचे माध्यम नसून लोकजीवनाचा आत्मा असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. मराठी भाषेच्या विविध बोलींपैकी चंदगडी बोलीला स्वतंत्र आणि महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. UGC आणि राज्य शासनाने दहावीच्या अभ्यासक्रमात चंदगडी बोलीचा समावेश केल्यामुळे या बोलीचे शैक्षणिक महत्त्व अधिक अधोरेखित झाले आहे. त्यामुळे स्थानिक बोलीभाषेचे जतन, संवर्धन आणि नव्या पिढीपर्यंत तिचे हस्तांतरण होण्यास मोठी मदत होणार असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. मराठी विभागाच्या या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये बोलीभाषेबद्दल अभिमानाची भावना निर्माण होत असून मातृभाषेच्या विविध रूपाचे संवर्धन करण्यासाठी अशा उपक्रमाची नितांत गरज असल्याचे मतही यावेळी मांडण्यात आले. कार्यक्रमास प्राध्यापक, विद्यार्थी तसेच भाषाप्रेमी श्रोत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.